मधुबन रेसिडेन्सी, राहाता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623.
राहाता येथील राहाता पीपल्स नागरी सहकारी पतसंस्थेच्या 2025च्या दिनदर्शिकेचं अनावरण राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी पतसंस्थेचे chairman Bhausaheb Chaudhari, vice chairman doctor Santosh Maid, संचालक सतीश खांबेकर, बाळासाहेब सोनटक्के, सतीश खांबेकर, देवराम गाडेकर, संजय देवकर, राजूभाई पठाण, संदीप तुपे, मनीषा गोरडे, बेबीताई सदाफळ, उर्मिला निकाळे, सदाशिव बोठे, विलासराव साठे, रावसाहेब भागवत, गिरीश बोराडे, मॅनेजर पुरुषोत्तम गुंजाळ, क्लार्क रवींद्र वैजापूरकर आदी मान्यवर उपस्थित होते. संस्थेचे चेअरमन भाऊसाहेब चौधरी यांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हातात दिनदर्शिका देत नवीन दिनदर्शिकेचं अनावरण केलं. यावेळी पतसंस्थेच्या वतीनं नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संस्थेचे चेअरमन म्हणाले, नामदार राधाकृष्ण विखे पाटील व डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या प्रगतीचा आलेख उंचावतोय. एकेकाळी मोडकळीस आलेली संस्था संचालक, ठेवीदार व सभासद यांच्या पाठबळामुळे उत्कृष्ट काम करते. कर्जाची वितरण वसुली करताना संस्थेच्या नियमांचं काटेकोर पालन केल्यानं संस्थेला लेखापरीक्षक अहवालातही सातत्यानं अ वर्ग मिळतोय. शिस्तबद्ध व पारदर्शक कारभारामुळे सभासद व ठेवीदार यांनी संस्थेवर जो विश्वास टाकलाय, त्यामुळे अल्पावधीतच या संस्थेच्या 18 कोटी रुपयांच्या ठेवी झाल्यात.
ओम साईराम. मी राहाता पीपल्स नागरिक सहकारी पतसंस्थेचे चेअरमन भाऊसाहेब माधवराव चौधरी आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या राहाता तालुक्या तमाम जनतेला मी शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे राहाता तालुक्यात अग्रेसर असलेली राहाता पीपल्स नागरिक सहकारी पतसंस्था यांचं कॅलेंडरचं अनावरण श्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, जलसमाधान मंत्री, Maharashtra राज्य यांच्या हस्ते तसेच माजी खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या हस्ते काल संपन्न झालं. त्याचप्रमाणे आमच्या संचालकाचं काम व कौतुक पाहून साहेबांनी नवीन वर्षाच्या व संस्थेला शुभेच्छा दिल्या आणि प्रगतीपत्र असल्या संस्थेचं कौतुक केलं. आम्ही माझ्या स्वतः राहता पीपल्स नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीने कर्जदार व ठेवीदार व सर्व जनतेला मी राहता परिसरातील सर्व तमाम जनतेला मी शुभेच्छा देतो. नवीन वर्ष सुख समृद्धीचं भरभराटीचं सर्वांना जावं अशी मी शुभेच्छा देतो. आणि संस्थेला गेल्या 33 वर्षापासून खूप स्ट्रगल करून संस्था आज प्रगतीपथावर आहे. त्याचं कौतुक मला स्वतःला अभिमान आहे का स्ट्रगल करून संस्थेची प्रगती उंच भरारी घेतलेली आहे. तरी यामध्ये मोलाचं सहकार्य राहता परिसरातील नागरिकांचं आहे, सभासदांचं आहे, ठेवीदारांचं आहे व कर्जदारांचं आहे. तसंच संचालक मंडळ नेहमी सहकार्य करत असतं. संचालक मंडळाच्या सहकार्यामुळेच ही संस्था आज प्रगतीपथावर आहे. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली व सुजयदादा यांच्या मार्गदर्शनाखाली व संस्था नेहमी घोडदौड व वाटचाल करत आहे.
श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.